Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
रे नगरच्या लाभार्थ्यांना मोफत सौर ऊर्जा व 2 लाख रुपये वाढीव अनुदान द्या, कॉम्रेड नरसय्या आडम. तब्बल 14 वर्ष सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांनी अहोरात्र संघर्ष करून रे नगर हे महत्त्वाकांक्षी व पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प साकारले. या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या लाभार्थ्यांच्या हाताला रोजगार, सर्वांना मोफत सौर ऊर्जा व वाढीव अनुदानाची गरज आहे. रे नगर उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरच्या जनतेला लष्करी जवानांचे गणवेश शिवून देण्याची निविदा जाहीर करण्याची गॅरंटी दिली होती. ती आजमितीस पूर्ण झाली नाही. येत्या 16 फेब्रुवारी रोजी केंद्र सरकारच्या विरोधात देशव्यापी आंदोलन बंद हाक दिली असून त्यात हजारोच्या संख्येने सहभागी होतील आणि जनता विरोधी धोरणे राबवणाऱ्या मोदी सरकारला आगामी काळात पायउतार करायला भाग पाडतील, असा दावा माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केला. बुधवारी 7 फेब्रुवारी रोजी सीटूच्या वतीने लढाऊ रेडीमेड, शिलाई व यंत्रमाग कामगारांचा मेळावा पार पडला. रंगप्पा मरेड्डी, बापू साबळे, किशोर मेहता, लक्ष्मण माळी, ॲडव्होकेट अनिल वासम, गजेंद्र दंडी, अशोक बल्ला, संदीप जेऊरे आदींची उपस्थिती होती.
जाऊन सांगायला सांगा त्यांना, 20 वर्ष 2 लाख रुपये कर्ज फेडायचं मी, महिन्याला 2100 रुपये, महिन्याला 2100, विजेचा 1000. सोलापुरात रेनगरला जायला महिन्याला 500, सोसायटीचे 200-250 रुपये, 4000 रुपये गेल्यावर आम्ही आमची मावशी कसं जगणार? अरे मला सांगा, पूर्वी या स्कीम मध्ये काय होत? माझ्याकडे कागद आहेत, भारत सरकारचे कागद आहेत. त्यावेळेला केंद्र सरकारचं 2.5 लाख रुपये सबसिडी होती, राज्य सरकारचं 2 लाख रुपये सबसिडी होती आणि पायाभूत सुविधा करता 25% रक्कम म्हणजे 25,000 रुपये असे सगळे मिळून आम्हाला ही घर 75,000 रुपये मध्ये बिनव्याजी बसत होत, एक रुपया नाही. आडम मास्तरने केलं नाही धाडस. कोण आहे दाखवा त्यांना. आज गोदूताईमध्ये 10,000 घराने दिला, एक रुपया सुद्धा त्यांच्या डोक्यावर कर्ज नाही, एक रुपया.